मराठा आरक्षणासाठी जी गायकवाड साहेबांनी इथे रथयात्रा काढलेली आहे. रथयात्रा करत आज या परिक्रमेतून यांनी बऱ्याच ठिकाणी देवाला साकडं घातलंय. नेमकं त्यांनी काय साकडं घातलंय, मराठा आरक्षणासाठी आज हा जो रथ निघालेला आहे, काय साकडं आहे, काय त्यांचा देवांकडे मानस आहेत ते आपण जाणून घेऊया. खुद्द इथं गायकवाड पाटील इथं आपल्या इथं उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आपण इथं आज उपस्थित आहात, तर आज आपण परिक्रमा घेत देवस्थान करत आरक्षणासाठी जात आहे, काय मागणं आहे तुमचं?
आमचं एकच मागणं आहे की हे सरकार माणसाचं ऐकत नाही, निदान देवाचं तर ऐकलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही राज्यभर रथयात्रा काढतोय आणि सरकार सांगतं हिंदूंचं आम्ही सरकार आहे, पण हिंदूंच्या सरकारला हिंदूंच्या देवदेवतांकडे गेलं पाहिजे, त्या देवाच्या चरणावर नतमस्तक झालं पाहिजे आणि त्या देवाला सांगितलं पाहिजे, बा औंढा नागनाथा, पंढरीच्या पांडुरंगा, मा तुळजा भवानी, वै परळीच्या वैजनाथा, घृष्णेश्वरा, भीमाशंकरा या सर्व महा जे तीर्थक्षेत्राचे देव आहेत या देवांना सांगितलं पाहिजे की देवा तू ह्या सरकारला सद्बुद्धी दे आणि या सरकारला सांग की ह्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण दे, अन्यथा हे मराठ्यांचं रुद्ररूप धारण झालं तर फार मोठा अन्याय होईल आणि फार मोठा राज्यात हडकंप माचेल, त्याला सर्वस्व जबाबदारी सरकार आहे. त्यामुळे येणाऱ्या एकोणतीस तारखेच्या अगोदर या मराठा आरक्षण सरकारनं तातडीने द्यावं, अन्यथा राज्यभर ह्याचा फार मोठा भूकंप होईल.
पण आता जसं त्यांचं पाहिलेलं आहे की जर येत्या काळामध्ये यांचं घराणं जे ऐकलं नाही तर या घराण्याचं साकडं आता याचं उग्र रूप जे आहे मराठा बांधव उग्र रूपामध्ये येणारच आणि त्यांचं हे उग्र रूप सरकारला बघावं लागणार आणि त्यांच्या मागण्या या पूर्ण कराव्याच लागणार, त्यांचं आरक्षण त्यांना हे द्यावंच लागणार. या मागणीसाठी आता ही रथयात्रा आपल्या हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा निघत आहे. मी म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.